नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मसाला मॅगी तर तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, पण व्हाईट सॉस मॅगी कधी खाल्ली आहे का? तर चला मग आज आपण व्हाईट सॉस मॅगीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी 3 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मीठ टाकून घेऊ. हे पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये 2 पॅकेट मॅगी टाकून घेणार आहोत. आता आपण ही मॅगी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. ही मॅगी चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर आता आपण ही मॅगी पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून बटर टाकून घेत आहे. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर आता आपण यामध्ये 7 ते 8 बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, एक मीडियम साईजची कट करून घेतलेली शिमला मिरची. आता आपण हे सर्व 2 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर हे सगळं चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण हे सर्व कढईमधून काढून घेऊ. आता इथे मी त्याच पॅनमध्ये 2 टेबलस्पून बटर टाकून घेत आहे. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून मैदा टाकून घेणार आहोत. आता आपण या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी दूध टाकून घेऊ. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हा व्हाईट सॉस चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
5 मिनिटांनंतर आता आपला व्हाईट सॉस चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मॅगी शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण यामध्ये 1 टीस्पून काळी मिरी पावडर, तळून घेतलेल्या सर्व भाज्या, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये शिजवून घेतलेली मॅगी टाकून घेऊ. मॅगी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून चिली फ्लेक्स व 1 चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 पाऊच मॅगी मसाल्याचे टाकून घेणार आहोत. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपली व्हाईट सॉस मॅगी बनवून तयार आहे. नेहमी नेहमी मसाला मॅगी करत असाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हाईट सॉस मॅगी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.